Buldhana जिल्ह्यात अपघातात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. टिप्पर वाहनाची वाहतूक जोरात सुरू आहे. त्यामध्ये गिट्टी, मुरूम, दगड, फाड सारख्या जड वस्तू वाहतूक केली जाते. वाहन चालक आपल्या ठिकाणी लवकर पोहोचण्याच्या प्रयत्नात वाहन जास्त भरधाव वेगाने वाहन चालवतात. दरम्यान आज दिनांक 9 मे रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास जळगाव जामोद तालुक्यातील माऊली फाटा येथे एक धक्कादायक अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथून शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि त्यांच्या धर्मपत्नी साधना प्रकाश खेडकर आपल्या दोन नातवंड पार्थ चोपडे वय 6 वर्ष राहणार राजापेठ अमरावती व युवराज भागवत वय 5 वर्ष राहणार बडनेरा यांना दोन चाकी वाहनावर बसवून प्रवास करत होते. मात्र भेंडवळ खांडवी रोडवरील माऊली फाट्यावर मागून येणाऱ्या पिवळ्या रंगाच्या एका टिप्परने त्यांच्या दुचाकी वाहनाला मागून धडक दिली. त्यामध्ये ते अल्पवयीन दोन्ही नातवंड जागीच ठार झाले, तर आजी आजोबा गंभीर जखमी झाले आहेत. मात्र हा सर्व अपघात पाहणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्या पिवळ्या टिप्परला आग लावून पेटवून दिले. घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस व जळगाव जामोद नगर परिषदेचे अग्निशामक वाहन घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा काही संतप्त नागरिकांनी अग्निशामक दलाला वाहन विझवण्याचा स्पष्ट नकार दिला असून घटनेची माहिती मिळताच खामगावचे अपर पोलीस अधीक्षक श्रमिक लोढा यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. हा अपघात कोणाच्या चुकीमुळे किंवा कसा झाला याचा शोध पोलीस प्रशासनाकडून घेतला जात असून चालकावर गुन्हा दाखल करून पोलीस पुढील तपास करीत आहेत. India news TV 24, Sachin Patil, Buldhana, Shegaon.